नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळचा नाश्ता बनवायचा आहे. आता इथे तुम्ही नक्की करून बघा, खूप छान असं पौष्टिक आपला सकाळचा नाश्ता होणार आहे. नेहमीच आपण रवा उपमा किंवा मग पोहे वगैरे बनवतो, तर ह्या पद्धतीने मुलांना बनवून द्या तुम्ही, खूप छान होतो आणि छान अशी जाळी पण पडलेली आहे, सुगंध पण छान येतो आणि आपल्याकडे घरामध्ये त्या भाज्या असतातच नेहमीच आणि त्या भाज्यांपासून आपण नाश्ता बनवणार आहोत. चला व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू बघा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करत चला. चला आता इथे बघा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटीपेक्षा थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी. आता जे आपण चपात्या वगैरे बनवतो तेच पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना पाव वाटी रवा घेतलेला आहे, म्हणजे आता रवा आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिळून एक वाटी पूर्ण झालेलं आहे. रव्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण जे बनवणार आहोत ना ते ना खूप छान असं कुरकुरीत होतं. चवीनुसार याच्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे ना कोरडंच पहिले मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे रवा नसेल तर थोडंसं तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी पण चालेल, छान कुरकुरीत होतो. आता इथे बघा अर्धच पाणी घातलेलं आहे मी, ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे, तसं पाण्याचा अंदाज वगैरे नाही आहे, अंदाजी पाणी घालायचं आहे आपल्याला आणि जास्त घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळच ठेवायचं आहे. आता इथे बघा छान अशा गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आहे आपल्याला. चला आता इथे बघा आणि त्याच्यामध्ये आपण आहे ना रवा घातलेला आहे ना, त्याच्यामुळे आहे ना आपल्याला हे 10 ते 15 मिनटं आहे ना असंच ठेवायचं आहे झाकून, म्हणजे रवा पण छान फुलेल किंवा भिजेल. चला आता इथे बघा ह्या पद्धतीचं बॅटर आहे, पुढे लागलं तर पाणी आपण नंतर पुढे घालणार आहोत. चला तोपर्यंत झाकून ठेवू आता 10-15 मिनटं. आता इथे बघा गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल पण जास्त पण नाही घालायचं. आता इथे बघा त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यात जिरं घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना जिरं घातल्यानंतर हे बघा जिरं पण छान फुलू द्यायचं, त्याच्यानंतरच आपल्याला दुसरे भाज्या वगैरे घालायच्या, म्हणजे फोडणी छान बसते. आता इथे बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, बघू शकता 2-3 हिरव्या मिरच्या आहे, म्हणजे जास्त तिखट पण नाही आहे, त्या तुकडे करून घेतलेले, चिरून घेतलेल्या त्या पण घालून घेतल्या. थोडासा आपण फ्राय करून घेऊ.
आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा, तो पण एक छोटासा कांदा चिरून घेतला आहे, तो पण थोडासा फ्राय करून घेऊ. आणि इथे शिमला मिरची घातलेली एक. आता तुमच्याकडे घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घालायच्या आहे. आता इथे बघा शिमला मिरची थोडीशी ना फ्राय करून घ्यायची, जास्त नाही शिजवायची आपल्याला. आता इथे टोमॅटो पण घालून घेतला आहे, टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर पण घालून घ्यायची. आता आपण पहिलेच त्या पिठामध्ये मीठ घातलेले, त्याच्यामुळे इथे पण मीठ घालायचं नाही आपल्याला. आता इथे तुमच्याकडे दुसऱ्या भाज्या असतील तर त्या पण घालू शकता, गाजर वगैरे. चला आता इथे बघा 10 ते 15 मिनटं झालेले आहे. आता इथे बघा हे बॅटर आहे ना आपलं, ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, रवा पण छान फुललेला आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं, कारण का खाली ते असं तळाला जाऊन बसतं. हे बघा, चला आता याच्यामध्ये ना अजून थोडंसं मला पाणी घालायलाच लागेल, कारण का खूप घट्ट आहे ते. आता इथे भाज्या आहे ना थोड्याशा थंड झालेल्या आहे, हे बघा. आणि आता आपण त्या भाज्या याच्यामध्ये घालून घेऊ. हे बघा, आता तुमच्याकडे अजून दुसऱ्या भाज्या असतील ना त्या पण घालू शकता. चला इथे बघा याच्यामध्ये भाज्या घातल्या आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालते मी. पहिले एक करून बघा, जर जास्तच घट्ट असेल पीठ तर मग पाणी घाला, किंवा जर व्यवस्थित होत असेल तर मग नाही घातलं तरी चालेल. आणि परत भरपूर अशी कोथिंबीर घातली मी. चला आता इथे बघा ज्या भांड्यामध्ये मी भाज्या वगैरे बनवल्या ना त्याच भांड्यामध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आहे. आता इथे तुम्ही तुपाचा वापर करू शकता, बटरचा वापर पण करू शकता. आणि आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जे बॅटर आहे ना ते असं टाकायचं आहे आणि थोडंसं आहे ना असं पसरून टाकायचं आणि कडेला पहिल्यांदा टाकायचं. हे बघा ह्या पद्धतीने. आणि गॅस आपल्याला आहे ना कमी ठेवायचा, मंद गॅसवरच आपल्याला होऊ द्यायचं, म्हणजे आपल्या थोड्याशा भाज्या पण मऊ होतील किंवा शिजतील, किंवा मग आपला हा डोसा आहे तो पण छान जाळीदार होईल. हे बघा जाळी पण खूप छान पडलेली आहे, कलर पण सुंदर आलेला आहे. चला आता आपण उलटा करून घेऊ, दुसऱ्या बाजूने असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला एकदम नरम पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं आहे ना बॅटर जाडं टाकायचं. आणि इथे ना आता माझ्या मुलांना जास्त कुरकुरीत आवडतं म्हणून मी थोडंसं पातळ आणि थोडंसं जास्त क्रिस्पी होऊ दिला. इथे बघू शकता खूप छान असा कलर पण आलेला आहे. चला आता आपण सगळे मी ह्या पद्धतीने बनवून घेते आणि आता इथे मी ताटामध्ये काढून घेते. हे बघा खूप छान गरम गरम लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा.
चला, रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद. असेच तुम्ही व्हिडिओ बघत चालला आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. खूप छान जाळी पडलेली हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. आता इथे ताटामध्ये गरम गरम काढून घेतलेले मी. आता तुम्हाला इथे बघा, अगदी अगदी झटपट असं अजिबात त्याला वेळ लागत नाही. हे बघा, खूप छान झालेलं आहे, चवीला तर अप्रतिम झालेलं आहे. चला, धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.